आझाद मैदानात जरांगेच्या बाबतीमध्ये, आंदोलनाच्या बाबतीमध्ये स्पष्ट नो एंट्री रिस्ट्रेन केलेला आहे. कायद्यापेक्षा जरांग्या मोठा नाही. जरांग्याला आता आंदोलन तिथं करता येणार नाही, कारण न्यायालयापेक्षा कोणी मोठा नाही. जरांगेला ज्यांनी तारीख ठरवून दिली होती, जसं म्हणत होता जरांगे की गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना म्हणजे चतुर्थीचा दिवस माहीत नाही, जरांगे म्हणत होता. आज जरांगेला हे ज्यांनी तारीख ठरवून दिली ती मला नाव घेऊन म्हणायचं नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार असतील किंवा उद्धव असेल, आतड्यातला कातड्यातलं राजकारण जरांगेला सोबत घेऊन करणारे, त्यांना मला सांगायचं आहे की जरांगेला आता तरी समजून सांगा की कायदा, भारताचं संविधान याच्यापेक्षा कोणी मोठं नाही आणि बॉम्बेमध्ये येऊन आंदोलन आता 2 आठवडे करता येणार नाही. हा न्यायालयाचा निर्णय भारतीय संविधानाच्या आर्टिकल 144 खाली प्रत्येकाला लागू आहे. सरकारला आता आझाद मैदानात जरांगेला परवानगी देता येणार नाही. सरकारला सुद्धा आझाद मैदानात आता जरांगेला परवानगी देता येणार नाही, हे मी डंके की चोट पे सांगत आहे.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत 6 कोटी मराठे हे मुंबईला निघणार होते, निघणार आहेत. मार्केटमध्ये सोशल मीडियावर अशा अफवा पसरवल्या जात आहेत की आझाद मैदानची परवानगी मनोज जरांगे पाटील यांना नाकारली, मनोज जरांगे पाटील यांनी परवानगी घेतली नाही, त्यामुळं मुंबई जाणं कॅन्सल झालं, रद्द झालं, अशा अफवा पसरवल्या जात आहे. कोर्टाने आझाद मैदानची परवानगी नाकारली गणेशोत्सवामुळं, पण मुंबई येण्यापासून रद्द केलेलं नाही. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजेला 6च्या 6 कोटी मराठे मुंबईला निघणार आहे. पण महाराष्ट्रातून असंख्य फोन येत आहेत, लोक रस्त्याने निघालेले आहेत, त्यांच्यामध्ये संभ्रम आहे. त्यामुळं मी हा लाईव्ह या व्हिडिओतून, या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की ताबडतोब प्रत्येक मराठा बांधवापर्यंत, 6 कोटी मराठ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की मनोज जरांगे पाटील कुठल्याही परिस्थितीत उद्या सकाळी 10 वाजेला मुंबईला निघणार आहेत आणि मुंबई येण्यापासून आपल्याला परवानगी नाकारलेली नाही. तो लोकशाहीने घटनेने दिला अधिकार आहे. आपण चाललोय आपले गणपती विसर्जन करायला, आपण चाललोय आपण गणपतीचं दर्शन घ्यायला, आपला गणपती अरबी समुद्रात विसर्जन करायला. गणपती बघायला परवानगी नाही. जगभरातून मुंबईला गणपती बघण्यासाठी लोक येतात. मनोज दादा आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. मुंबई कसल्याही पद्धतीत निघायचं आहे. हे अशा जे समाजकंटक चुकीच्या अफवा पसरवतील, जाती जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न करतील, या भूलथापांना बळी पडू नका. आणि मराठ्यांनो, जिथं असाल तिथून ताबडतोब सकाळी 27 ऑगस्टला सकाळी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपल्याला मुंबईला जायचं आहे. आता नाही तर कधी नाही. ताबडतोब हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.